आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कृतघ्न समाज. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेणे अत्यंत सोपे आहे. परंतु आपल्या घरात हे महापुरुष व त्यांची चळवळ नको, अशी साधारण बहुजन समाजाची मानसिकता आहे. फुल्यांनी ब्राह्मण विधवेचे मूल दत्तक घेतले म्हणून माळी समाजाने त्यांना वाळीत टाकले. यशवंताचे लग्न उशिरा झाले. त्यांच्या बायकोचे नाव लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाईचे सहा मार्च अठराशे पंच्याण्णव रोजी निधन झाले. पुढे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुल्यांचा अंत झाला. सावित्री ज्योतिबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या सुनेची प्रवाहात झाली. लक्ष्मीबाईच्या निधनानंतर डॉक्टर यशवंतने एकोणीसशे तीन साली दुसरा विवाह केला होता. यशवंताच्या मृत्यूनंतर ज्योती सावित्रीची सून चंद्रभागा व मुलगी सोनी अनाथ झाल्या. त्यांना उदरनिर्वाहाकरिता ज्योतिबा फुले यांची पुस्तके रद्दीत विकावी लागली. एवढेच नाही तर भांडीकुंडी व शेवटी अवघ्या शंभर रुपयांना सावित्री ज्योतीचे ऐतिहासिक घर विकावे लागले. केवढे हे दुर्दैव! बाईचा अंत बेवारस म्हणून झाला. महापालिकेने त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. काय हे अज्ञान की कृतघ्नपणा?
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.